मित्रांनो, संभाजी भिडे ही जी व्यक्ती आहे, प्रत्येकाला आधार कार्ड असतं, प्रत्येकाला मतदान कार्ड असतं, प्रत्येकाला सरकारी काहीतरी डॉक्युमेंट असतं, पॅन कार्ड असतं. तर ह्या व्यक्तीचं नेमकं नाव काय हा प्रश्न मला पडलेला आहे, माझ्यासारख्या अनेकांना पडलेला आहे. नक्की संभाजी नाव आहे, मनोहर कुलकर्णी नाव आहे, तर मनोहर भिडे नाव आहे की नेमकं नेमकं नाव काय आहे? मुळात ह्या व्यक्तीचं कामच नाव नाव नेमकं काय त्यापासून सुरुवात होते. आणि बऱ्याच वेळा काय होतंय की ही जी व्यक्ती आहे ती अक्षरशः काही काही लोकांनी असं सांगितलेलं आहे फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा कुजबूज चळवळीच्या माध्यमातून की सदर व्यक्ती संभाजी भिडे हे फार मोठे ॲटॉमिक सायंटिस्ट आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी खबर पसरवण्यात आलेली आहे. काही जण म्हणतात ते फिजिक्समधून पीएचडी आहेत, काही जण म्हणतात ते मॅथमॅटिक्समधून पीएचडी आहे, काही जण असंही म्हणतात की ते ॲटॉमिक सायन्समधून पीएचडी केलेली आहे. दुसरी एक अशी अफवा पसरवण्यात आलेली आहे की अशा अफवा वारंवार आम्हाला ऐकायला मिळतात की अशा अफवा सातत्याने समाजामध्ये आहेत. फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते प्राध्यापक होते अशी एक अफवा या ठिकाणी आपल्या समोर आलेली आहे. बऱ्याच लोकांना या अफवा त्यांच्या कानापर्यंत कुजबूज चळवळीच्या माध्यमातून आलेल्या असतील. तर माझा शासनाला प्रश्न आहे की ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीचं नेमकं शिक्षण काय, ही व्यक्तीचं नेमकं नाव काय, ही व्यक्ती जे करत असलेलं काम आहे की बत्तीस मन सिंहासनाच्या नावे पैसे जमा करण्याचं काम करत आहे, त्याला नेमका आधार काय? सरकारी जमिनीवरती, कारण की हे जे गड किल्ले सरकारच्या अखत्यारीमध्ये येतात, गड किल्ल्याच्या संदर्भात अशा पद्धतीने निधी जमा करता येऊ शकतो का? आणि तो निधी जमा करता करता कोणाला येत असेल तर नेमकं कुठल्या कायद्याच्या आधारे हा निधी जमा केलेला आहे आणि आतापर्यंत किती निधी जमा झालेला आहे याच्यावर सरकारचं काही नियंत्रण आहे का? ही गोष्ट मी या ठिकाणी सरकारला विचारत आहे. त्याचबरोबर मला असं वाटतं की या ठिकाणी मी एक महत्वाची मागणी करायला आलेलो आहे. पुणे विद्यापीठाला पुणे विद्यापीठाच्या लोगोमध्ये पुणे विद्यापीठाच्या जे काही सिम्बॉल आहे किंवा आपण असं म्हणू शकतो की त्या लोगोमध्ये शनिवार वाडा आज आजपर्यंत अंकित होता. शिवाजी विद्यापीठाच्या लोगोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी फोटो आहे. त्याचप्रमाणे त्याच धर्तीवरती पुणे विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सावित्रीबाईंचा फोटो असणं अनिवार्य आहे. ही मागणी मला रास्त वाटत असून जे जे कोणी या मागणीसाठी आंदोलन करत आहेत अशा सर्वांना मी त्या ठिकाणी या मागणीसाठी पाठिंबा देतो. त्याचबरोबर जर पुणे विद्यापीठामध्ये शनिवार शनिवार वाडा हे जे पुणे प्रतीक ठेवायचं असल्यास पुणे जिल्ह्याचं दुसरं वैभव असलेलं कोरेगाव भीमाचा विजयस्तंभ हा सुद्धा त्या बोधचिन्हात घुसडावा, अर्थात समाविष्ट करावा अशी मागणी डॉक्टर प्रशांत गंगावणे अर्थात मी डॉक्टर संभाजी अंबाजी भिडे पीएचडी डिग्री सत्यशोधक महामंडळाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी करत आहे. माझं असं मत आहे, जर शनिवार वाडा त्या ठिकाणी चालतोय तर मग विजयस्तंभ का चालत नाही? तर त्या ठिकाणचा कोरेगाव भीमाचा विजयस्तंभ पुणे विद्यापीठाच्या बोधचिन्हामध्ये समाविष्ट करण्यात यावा. तिसरी माझी यानंतर माझी अशी मागणी आहे की बऱ्याच ठिकाणी असं असं म्हटलं जातं की असंही काही ही पण एक अफवाच आहे खरं पाहायला गेलं तर या अफवाला माझं काही समर्थन नाहीये, परंतु असंही काही अफवा पसरवल्या गेल्या आहेत काही की कृष्णा भास्कर कुलकर्णी हे जे काही व्यक्ती होते आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर महाराजांच्या कपाळावरती वार केला होता तलवारीने, तर मनोहर कुलकर्णी आणि कृष्णा भास्कर कुलकर्णी यांचा नेमका संबंध काय? मनोहर कुलकर्णी अर्थात हे संभाजी भिडे कृष्णा भास्कर कुलकर्णीचे वंशज आहेत की काय, आणि वंशज असल्यास ते नेमके कितवे वंशज आहेत याच्याबाबत सरकारने समिती गठन करावी आणि सदर माहिती लोकांसमोर आणावी असं या या प्रेस कॉन्फरन्सद्वारे या मी या ठिकाणी मागणी करत आहे. त्याचबरोबर शिक्षणच माहिती नसताना या गुरुजीला गुरुजी म्हणून जाहीर करणारे देशाचे प्रधानमंत्री हे पीएचडी आहेत का, असा प्रश्न मला पडलेला आहे. आणि अशा तोतया व्यक्तीला एखादा राज राजकारणातला व्यक्ती, मोठ्या पदावरचा व्यक्ती हा माझा गुरुजी आहे असं कसं काय म्हणू शकतो, हा प्रश्न मला पडलाय. सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी अर्थात त्यांची डिग्रीबाबत सुद्धा वाद चालू आहे, त्यांनी त्यांच्या डिग्रीचं स्पष्टीकरण कधीतरी द्यावं आणि त्याचबरोबर त्यांच्या गुरुजींच्या डिग्रीचं अर्थात भिडे गुरुजींच्या डिग्रीचं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी जनतेला देणं अनिवार्य आहे. मी या ठिकाणी नरेंद्र मोदींकडे मागणी करतो की त्यांनी या दोन्ही डिग्र्यांचं आणि त्यानंतर त्यांच्याकडे अशी मोठी फौज आहे, मग ते स्मृती इराणीजी असतील किंवा विनोद तावडेजी असतील, या सर्वांच्या डिग्र्यांचं स्पष्टीकरण एकदा द्यावं. स्पेशली डिग्री या विषयावरती प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि या सर्वांच्या डिग्र्यांचे ओरिजिनल डिग्र्यांचं स्पष्टीकरण द्यावं.